हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण masala chicken पाहणार आहोत. साधी सिंपल रेसिपी आहे आणि जरी तुम्ही पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय करणार असाल तरी परफेक्ट अशी बनणार आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर masala chicken करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी घेतलेला आहे चिकन. तर चिकन घेत असताना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे कोमट पाण्याने. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली, पाव चमचा इतकं हळद घालून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, अर्धा चमचा जिरा पावडर घालून घेतली आणि तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे. मी साधारण दोन चमचे इतकं घालून घेतलंय. एक चमचा गरम मसाला घालून घेतला, दोन चमचे बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे इतकं दही घालून घेतेय. दही जर तुम्ही नॉनव्हेजमध्ये वापरत नसाल किंवा दही तुमच्याजवळ नसेल तर इथे तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस देखील पिळून घेऊ शकता. आता हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर चमच्याने छान मिक्स होत नव्हतं, त्यामुळे इथे मी हाताचा वापर केलेला आहे. हाताने छान हे मॅरिनेट करून घ्यायचे. जेव्हा आपण चिकन मॅरिनेट करतो तेव्हा त्याला पंधरा मिनटं तरी असंच ठेवून द्यायचे झाकण लावून, म्हणजे त्याला छान अशी टेस्ट येते. तर इथे मी पंधरा मिनटं झाकण लावून हे साईडला ठेवून देते. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये साधारण काजू आणि कांदे तळून घेणार आहे. तर इथे मी बिर्याणी देखील करणार होते, त्यामुळे त्याच तेलामध्ये अगोदर मी कांदा आणि काजू तळून घेतलेले आहेत. तर या तेलाचा वापर केलेला होता, त्यामुळे तुम्हाला कळलं पाहिजे की या तेलाचा मी वापर कशासाठी केलेला होता. त्यामुळे इथे हा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर इथे या पद्धतीने कढई काळी झाली की लोक विचारतात की तुम्ही कशी कढई घासलेली आहे, त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला. आता इथे दोन चमचे साधारण तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये खडे मसाले आवडीनुसार घालून घ्यायचेत. मी काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र घालून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटं छान खडे मसाले परतवून घ्यायचेत आणि आणि आता यामध्ये मी दोन कांद्याची प्युरे करून घेतलेली आहे, ती घालून घेतेय. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही प्युरी छान अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनटं मी हे छान मीडियम गॅसवर परतवून घेतले. कांद्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, तर इतपत कांदा परतवून घेतला. बरं, इथे कांदा परतत असताना मी आलं लसूण पेस्ट वगैरे घातलेली नाही आहे, कारण आपण चिकन जेव्हा मॅरिनेट केलं तेव्हा त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे इथे मी वापरलेली नाही आहे. तुम तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये देखील आलं लसूण पेस्ट घालून घेऊ शकता. आता इथे छान असं कांदा परतवून झाला. आता यामध्ये मी दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती ॲड करून घेतेय. प्युरेचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचे.
मसाल्याची तयारी करेपर्यंत आणि कांदा टोमॅटो परतेपर्यंत पंधरा मिनटं झालेली आहेत आणि इथे आपलं चिकन जे आहे ते देखील छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनटं इथे मी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता हे चिकन आपण या प्युरे म्हणजे मसाल्यामध्ये ॲड करून घेऊया. तर चिकन यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण एक्स्ट्रा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर इथे आपण जे कांदा, टोमॅटो आणि दहीचा वापर केलेला आहे त्याला छान असं पाणी सुटतं आणि ते जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे चिकन शिजलं जातं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी इथे वापरणार नाही आहे. छान मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर अधूनमधून मिक्स करून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे चिकन शिजलं की नाही. तर इथे पाहू शकता छान पंधरा मिनटं मी मीडियम गॅसवर हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर परफेक्ट इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही ही अगदी परफेक्ट झालेली आहे. अधूनमधून मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिकन शिजल्याच्या नंतरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. नाहीतर मी सांगितलं पंधरा मिनटं तर तुम्ही पंधरा मिनटंच ठेवताल तर चिकन शिजण्यासाठी जास्त कमी वेळ लागू शकतो. तर इथे आपलं मस्त मसालेदार चिकन इथे मी सर्व केलेलं आहे. तर हे चिकन तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही खाल्लं तरी खूपच टेस्टी लागतं. एक साईडला चिकन शिजेपर्यंत इथे मी दुसऱ्या साईडला बिर्याणी देखील करून घेतलेली होती. तर बिर्याणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला नाही आहे. व्हिडिओ फारच मोठा होत चाललेला होता, त्यामुळे एकच रेसिपी आज मी शेअर केलेली आहे. चिकन जितकं सुंदर झालेलं होतं तितकीच बिर्याणी देखील अप्रतिम झालेली होती. तर इथे पाहू शकता मस्त अशी मी बिर्याणी देखील आता सर्व करून घेणार आहे. ही बिर्याणी मी कशा पद्धतीने केली त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी ही रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे आपलं मस्त झणझणीत आणि चमचमीत असं मसाला चिकन तयार झालेलं आहे. इथे मी सुकं बनवलेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीमध्ये हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करून घेऊ शकता, परंतु हे असंच खायला खूप सुंदर लागतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.